shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतानुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावास्यापर्यंत असतो. आणि या पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विशेष असं महत्त्व आहे. यंदा 21 सप्टेंबर म्हणजे शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही भगवान गणेशाला समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी येतात. कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी तर शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता गणेशाची उपासना केल्याने सर्व दुःख, वेदना आणि आर्थिक संकट दूर होतात. म्हणजेच या संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणेशाची आणि आपल्या पूर्वजांची कृपा प्राप्त होणार आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी शुक्रवारी 20 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी सुरू होईल, तर 21 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार 21 सप्टेंबरला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त रात्री 8 वाजून 29 मिनिटांनी असणार आहे. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत, ज्यामुळे श्री गणेशाची उपासना केल्याने अनंतपटीने फळ हे प्राप्त होणार आहे. पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हर्षयोग तयार होत आहे. याशिवाय शिववास योगही तयार होत आहे. या योगांमध्ये श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांचे सुख आणि सौभाग्य वाढते, तसेच सर्व दुःख, संकटे, अडथळे दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरात या झाडाचं एक पान जाळायचं. हे पान जाळल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा.
आणि आपल्याला ज्या झाडाचं पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे ते म्हणजे रुईचं. शास्त्रानुसार रुईचं फूल शिवलिंगावर चढविल्याने आपल्या साऱ्या मनोकामना पूर्ण होतात, अक्षय पुण्याची प्राप्ती होते. रुईचे झाड मुख्य दरवाजासमोर किंवा घरासमोर असणे खूप शुभ मानले गेले आहे. रुईचे फूल साधारणपणे पांढरे असते. विद्वान सांगतात की रुईच्या जुन्या झाडाच्या मुळांशी श्री गणेशाची प्रतिमा निर्माण होते आणि ती चमत्कारिक लाभ देणारी प्रतिमा असते. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरासमोर रुईचं झाड असतं त्या घरावर कधीही नकारात्मक शक्तीचा परिणाम होत नाही. त्या घरावर कधीही जादूटोणा, मंत्रतंत्र या वाईट शक्तींचा प्रभावसुद्धा पडत नाही. अशा लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपा असते. तसेच ही रुईची पानं जी आहेत ती बजरंगबलींना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. बजरंगबलींना आपल्याला आवर्जून 11 रुईच्या पानांची माळाही आजच्या दिवशी घालायचं आहे, कारण योगायोगाने ही संकष्टी चतुर्थी आली आहे शनिवारी. कारण हनुमानाची माता अंजनी ही निस्मित गणेश भक्त होती. आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य देवताची कृपादृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बल, बुद्धी, विघ्नहर्तत्व नित्य लाभावे यासाठी अंजनी हनुमानाच्या गळ्यात मंदाराची पानाची माळाही घालत असे. आपल्या मातेच्या स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळा गळ्यात धारण करू लागले आणि म्हणूनच भाविक त्यांना रुईच्या पानांची माळा घालतात. तसेच ते 11वे रुद्र अवतार असल्याने 11 पानांची माळा आणि 11 प्रदक्षिणा घालण्याची प्रथासुद्धा पडली आहे. आणि म्हणूनच आपल्याला आज दिवसभरामध्ये कधीही एक रुईचं पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे पान घरी आणल्यानंतर त्या पानाला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आणि त्यानंतर ह्या पानाची आपल्याला पेस्टही तयार करायची आहे. अगदी तुम्ही मिक्सरमध्ये वाटून करू शकतात किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये चेचूनसुद्धा ह्या पानाची पेस्टही करू शकता. आता आपल्याला मातीची एक पंती घ्यायची, त्यामध्ये ही रुईच्या पानाची पेस्ट आहे ती टाकायची. त्या पेस्टमध्ये आपल्याला थोडंसं शुद्ध गाईचं तूपसुद्धा टाकायचं आणि त्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्या उपायाकरता 2 फुलवाती लागणार आहेत. ह्या 2 फुलवातींची पुढची जी टोकं असतात ती एकत्र करून आपल्याला एक फुलवात तयार करायची आणि ही फुलवात जी आहे आपल्याला त्या दिव्यामध्ये लावायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचेत आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करायचा आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या आपल्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची. आता ह्या दिव्यामध्ये जे आपण तूप टाकणार ते एवढं टाकायचं आहे जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहिला पाहिजे. त्यानंतर आपल्याला मनोभावे हात जोडून गणपती बाप्पांना आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता संपूर्ण रात्रभर हा दिवा आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर देवपूजा करायच्या अगोदर आपल्याला हा दिवा जो आहे ते तिकडनं उचलून घ्यायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये जी आपण वाती आहेत त्या तशाच ठेवायच्या. त्या दिव्यामध्ये आपल्याला जे आहे एक 5 भीमसेनी कापूरच्या वड्या टाकायच्यात, 5 लवंगा टाकायच्यात आणि हा जो कापूर आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आणि ह्याचा जो धूर तयार होईल तो आपल्या संपूर्ण घरामध्ये ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत फिरवायचा आहे. असा हा धूर आपल्या घरामध्ये फिरवल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मी ही आगमन करत असते. त्याचबरोबर आपल्यावर गणपती बाप्पांची सुद्धा विशेष कृपाही होत असते, कारण जेव्हा पण आपण कोणत्या वस्तू ज्या गणपती बाप्पांना प्रिय त्यापासून काही उपाय करतो तर त्यामुळे आपल्या घरावर किंवा आपल्यावर गणपती बाप्पांची विशेष कृपाही होत असते. अतिशय साधा आणि सोपा उपाय, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.